नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय उपवासासाठी चिक्कीची भाजी. जरा वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्यासाठी चिक्की अशी बारीक कट करून घ्यायची, स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये टाकायची. 70 ते 80%च आपल्याला इथे चिक्की शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. शिजल्यानंतर आपल्याला एखाद्या ताटामध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने चिक्की शिजवून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. हिरवी मिरची बारीक करून घेतल्यानंतर कढई ठेवायची. कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही उपवासाला चालेल ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे बारीक करून घेतलेली मिरची. मिरची थोडीशी तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. मिरची फ्राय झाली की उकडून घेतलेली चिक्की यामध्ये घालायची. चवीप्रमाणे मीठ घाला आणि तेल व मिरचीमध्ये छान असं आपल्याला ही चिक्की जी आहे ना ते फ्राय करून घ्यायची आहे. चांगली अशी परतून घ्यायची. मस्त अशी भाजी तयार होते. यावरती 2 चमचे भाजून घेतलेल्या दाण्यांचा कूट घालायचा आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. उपवासाची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.